दोन तीनच लोक आहे वेल्हाळ्याची, दोन तीनच लोक आहे वेल्हाळ्याची, दोन तीनच लोक आहे वेल्हाळ्याची जे जाऊन त्यांचा गैरसमज करतात नेहमीच. त्यांचे आरोप त्यांनी जे केले आहे ते अतिशय चुकीचे आहेत. कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्यांनी चुकीचे आरोप माझ्यावर केलेले आहेत. सहप्रमाण मी दिलेले आहे, सहप्रमाण मी दिलेले आहे, सहप्रमाण मी दिलेले आहे. सी एस आर हा आधीपासून चुकीच्या पद्धतीने दिला जात होता, त्याला उलट करेक्शन आता केलं आम्ही. म्हणजे आतापर्यंत सी एस आर कोण वापरतं, कुठे वापरतं आहे कोणीही लक्ष देत नव्हतं, मी कधी त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. परंतु जेव्हा तक्रार आली आमच्याकडे की सी एस आरचा फंड हा आपल्या तालुक्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या तालुक्यामध्ये दिला जातो इतर ठिकाणी, ती चौकशी केली असता असं लक्षात आलं की नियमामध्ये जी गावं पाच किलोमीटरच्या आत बसतायत ती गावं सोडून दिलेली भुसावळ तालुक्यातली, आणि इतर तालुक्यातली मात्र पाच किलोमीटरच्या बाहेरची गावं आहेत ते पण सी एस आरमध्ये घेतली गेलेली आहे. म्हणून मी तिथे फक्त एवढंच सांगितलं की जी ता आमच्या तालुक्यातली पाच किलोमीटरच्या आतमधली गावं आहे, तुम्ही जो टेंडर काढला आहे ते तुम्ही तात्पुरतं होल्ड करावं, ही गावं पण त्याच्यात ॲड करावी आणि सगळे मिळून एकत्र नव्याने टेंडर काढावं. दुसरं काही त्यात नव्हतं. कुठल्या गावाचं काम रद्द करावं, काही त्यांच्या नियमात नसलेल्या गावात सुद्धा काम दिलेलं आहे तेही सुद्धा मी रद्द केलेलं सांगितलं नाही. त्याचंही टेंडर निघालं आहे, ते टेंडरही झालं आहे, टेंडर अलॉटमेंट पण झाली आहे त्याची, तरी मी ते काम रद्द करायला सांगितलं नाही. फक्त आमच्यात जे नियम तिथे लावताय तो नियम इथे लावून आमच्या तालुक्यातले जे बाधित गावं आहे ते तुमच्या नियमात बसताय ते ते पण घेऊन नव्याने टेंडर काढावं, एवढाच तो विषय होता. त्यांचं काहीतरी दोन तीनच लोक आहे वेल्हाळ्याची जे जाऊन त्यांचा गैरसमज करतात नेहमीच आणि वेगळ्या प्रकारे त्यांना फिडिंग करून काहीतरी वेगळं वाकडं सांगत असतात, त्याच्या गैरसमजातूनच नाथाभाऊंनी ते सांगितलं असावं. पाच किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये त्यांना खडका येतं का? हो, खडकाचा मोठा शिवार हा पाच किलोमीटरच्या परिघामध्ये येतो. साखरीचा मोठा शिवार गेटच्या समोर आहे साखरी शिवार, तो पाच किलोमीटरमध्ये येतो. दीपनगरच्या बाउंड्रीला लागून फेकरी गाव आहे, त्याच्या बाउंड्रीला लागूनच कंडारी गावाचा एक परिसर आहे, तो पाच किलोमीटरच्या आत येतो. वरणगावचा मोठा परिसर पाच किलोमीटरच्या आतमध्ये येतो. आणि हे सगळी गावं हे त्यांच्या राखेने बाधित होणारी गाव आहे आणि उष्णतेने बाधित होणारी गाव आहे. म्हणून या गावांचा जर तिथे समावेश होत नसेल आणि या गावांना निधी मिळत नसेल तर मग प्रोजेक्ट तिथे आहे, प्रोजेक्ट लोक स्थलांतरित गा झालेली गावं समोर आहे आणि त्याच लोकांना निधी सोडून इतर ठिकाणी निधी दिला जातोय, असं जर असेल तो आमच्या तालुक्यावर अन्याय होतोय. तो आम्ही तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिकडच्या तालुक्यावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे. मी कुठलंही काम तिकडचंही रद्द करायला सांगितलेलं नाही. जी मागणी आहे ना, सगळ्या गावांना समान वाटप करा, उदडीला झालेलं इलिगल टेंडर जे आहे ते पण कॅन्सल करावं, सगळा सी एस आर एकत्र करावा, जेवढे बाधित गादी गावं आहेत नियम शासनाने त्यांनीच ठरवावं काय नियम आहे, कोणती गावं बसतात आणि सगळ्या गावांना समान वाटप करावं. माझं काहीच म्हणणं नाही. ते जे म्हणतात समान वाटप करावं मला बिलकुल मान्य आहे ते, पण मग समान वाटप आहे तर फक्त भुसावळ तालुक्यासाठी का ती?
जे तिकडच्या गावांना दिलेलं आहे तिथेही समान वाटप झाली पाहिजे. सगळा निधी एकत्र करा आणि सगळ्या गावांना समान वाटप करा. याच्या आधी तसंच होत होता. तसं नाही केलं की आमचं काम आता जे रद्द केलं आणि ते उदडीला जे सव्वा कोटीचा हॉल दिला तो राहू देतील आणि आमचं काम रद्द करतील, तर मात्र मग आम्ही पण आंदोलन करू.